अंगणवाडी महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मुख्य सेविकाचं जे पद आहे त्याच्या 520 नवीन जागा भरल्या जाणार आहेत. तर नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे. तर त्या GRमध्ये या 520 जागा कधी भरल्या जाणार आहेत याचे संपूर्ण जे डिटेल्स आहेत हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. आता बघा, जागा भरल्या जाणार आहेत याचा अर्थ परीक्षा होणार आहे. तर परीक्षेसाठी तुम्हाला अभ्यास करायचा आहे. यासाठी आपली अंगणवाडी सुपरवायझरसाठी बॅच सुरू झालेली आहे. सरळ सेवेमधूनही आणि अंतर्गत भरतीमधूनही आपल्या दोन्हीही बॅचेस चालू आहेत. जर कोणाला जॉईन करायची असेल तर त्यांनी 8329588625 या नंबरवरती मला संपर्क करू शकता. तर तुम्हाला माहीतच आहे, सध्या ऑफर चालू झालेली आहे. पूर्ण एक वर्षाची बॅच तुम्हाला 2000 रुपयेमध्ये मिळत आहे. तर लवकरच या ऑफरचा लाभ घ्या आणि मला या नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर बघा, हा अंगणवाडीचा GR प्रसिद्ध झालेला आहे. तर हा GR जो आहे बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील सर्व 13,011 मिनी अंगणवाडी केंद्राचे अंगणवाडी केंद्रामध्ये श्रीवर्धन करण्यास मान्यता देण्याबाबत. तर काय, श्रेणीवर्धन करण्यास मान्यता देण्याबाबत. तर बघा, आपण मुख्य जो इम्पॉर्टंट पॉईंट आहे तो बघूया. मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत प्रति 25 अंगणवाडी केंद्रांकरिता मुख्य सेविका म्हणजेच पर्यवेक्षिका यांचे एक पद मंजूर आहे. म्हणजेच 25 अंगणवाडी जर असतील तर त्याच्यासाठी एक पद असतं, म्हणजे एक पद मंजूर केलं असतं. तर एक जी म्हणजे पर्यवेक्षिका असते, सुपरवायझर असते, ती 25 अंगणवाडींना सांभाळत असते. तर त्यानुसार 13,011 मिनी अंगणवाडी केंद्राचे रूपांतर नियमित अंगणवाडी केंद्रात होत असल्याने प्रति 25 अंगणवाडी केंद्रांसाठी एक मुख्य सेविका पर्यवेक्षिका याप्रमाणे एकूण 520 पदे निर्माण करण्यास मंजुरी देण्यात येत असून त्या अनुषंगाने याच्या पुढील आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. लवकरच ही जी 520 पदे जी आहे ती लवकरात लवकर भरण्यात येणार आहेत. तर त्या अनुषंगाने सदर पदाच्या वेतनांकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धती विचारात घेऊन वेतन बाबतीच्या अतिरिक्त राज्य हिश्श्याखालील भागविण्यात यावा. तर लवकरच मित्रांनो, ही जी पदे जी आहेत ती लवकरच भरण्यात येणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला तयारीला लागायचं आहे. आपल्या ऑनलाईन बॅचेस देखील चालू झालेल्या आहेत. अजून काही महत्त्वाचे जर अपडेट्स असतील तर आपण या चॅनेलवरती घेऊन येणारच आहोत. तर अधिक माहितीसाठी तुम्ही मला 8329588625 या नंबरवरती संपर्क किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही संपूर्ण बघितला आहात त्याबद्दल धन्यवाद.